नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि पुढारी न्यूजवरती आता वेळ झाली आहे चरखेचा धुरळा उडवण्याची. मंडळी, आज महाकुंभमेळ्यातनं एक अप्रिय अशी घटना समोर आली. prayagraj इथं तेरा जानेवारीपासनं महाकुंभमेळ्याला सुरुवात झाली आहे. आज मौनी अमावस्या आणि त्यामुळे महाकुंभातलं दुसरं पवित्र स्नान आज होत आहे आणि एकूणच आज दहा कोटी भाविक हे स्नानासाठी येतील असा अंदाज वर्तवला जात होता. तशीच गर्दीसुद्धा कालपासनं अगदी पाहायला मिळत होती आणि अशातच मध्यरात्री एकच्या सुमारास चेंगराचेंगरीची घटना घडली. अचानक मोठ्या संख्येनं भाविक एकवटले आणि त्यामुळे ही चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती उद्भवल्याचं प्रशासन सांगतंय, ज्यामध्ये आतापर्यंत दहाहून अधिक भाविकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. या घटनेमुळे आखाड्याकडनं शाही स्नानाचा कार्यक्रम स्थगित करण्यात आलेला होता. त्यानंतर आता पुन्हा अमृतस्नान करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पण या घटनेच्या निमित्तानं एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि तो म्हणजे इतक्या मोठ्या संख्येनं जेव्हा लोक एखाद्या धार्मिक कार्यक्रमासाठी एकवटणार असतील तेव्हा काय करायला हवं आणि काय करायला नको, ज्यामुळे हे असे सगळे प्रसंग आपल्याला टाळता येतील. आणि याच विषयावरती आहे आज आपल्या चरखेचा धुरळा, हज असो वा kumbhmela, आपत्ती टाळायची कशी. आणि याच विषयावर चर्चेसाठी आपल्यासोबत आज मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत आहेत यशदाचे माजी संचालक कर्नल विश्वास सुपणेकर, त्यासोबतच आपल्यासोबत आहेत prayagraj इथनं महंत सुधीरदास महाराज आणि आपल्यासोबत आहेत नाशिकवरनं नाशिकचे माजी महापौर दशरथ पाटील. सगळ्यात आधी मी जातोय प्रयागराजमध्ये थेट महंत सुधीरदास महाराज हे महाकुंभमेळ्यातनं आपल्यासोबत आहेत. सुधीरदासजी, सगळ्यात आधी जो प्रश्न अनेकांना पडलेला आहे तो म्हणजे prayagraj, ज्याच्याकडे खरं तर जगाचं या क्षणाला लक्ष लागलेलं आहे, कारण जगातलं सगळ्यात मोठं शहर prayagraj आता बनलेलं आहे, कारण जवळपास दहा कोटींहून अधिक माणसं या क्षणाला prayagraj या ठिकाणी आहेत, स्नानासाठी म्हणून ती जमलेली आहेत. मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे, तुमच्याकडनं समजून घ्यायचं आहे की इतक्या मोठ्या संख्येने एखाद्या शहरामध्ये माणसं आलेली असताना कसं तिकडचं नियोजन आहे, किती माणसं या क्षणाला, किती गर्दी या क्षणाला तिकडे जाणवते, कसं एकूणच व्यवस्थापन त्या शहरामध्ये दिसतंय?
डिझास्टर मॅनेजमेंट म्हणून जी संपूर्ण रचना आहे त्या रचनेचा अंतर्भाग या ठिकाणी आपण केलेला असतो आणि साधारणतः आम्हाला दहा कोटी लोक इथे येण्याची आशा होतीच, परंतु आज या ठिकाणी सुमारे बारा ते तेरा कोटीपेक्षा म्हणजे आज तर पंधरा कोटीचा साधारणतः अजूनही हे आहे की बा पंधरा कोटी लोक आज एकाच दिवशी स्नान करतील.
हम्म हम्म बरं हम्म
त्याची गंमत अशी झाली होती की काल जे आहे प्रामुख्याने सात वाजून दहा मिनिटानंतर जी मौनी अमावस्या आहे ती अमावस्या लागलेली होती.
हम्म. हम्म.
त्यामुळे स्नानाला जे सामान्य भाविकांचं जे स्नान होतं ते संध्याकाळपासूनच त्या ठिकाणी सुरू झालेलं होतं आणि त्या स्नानामध्ये म्हणजे जी अपेक्षा होती म्हणजे संध्याकाळी आणि रात्री एवढी गर्दी होणार नाही अशी अपेक्षा होती, परंतु साधारणतः बारा ते एकच्या दरम्यान साधारणतः पाच कोटी भाविक हे घाटावरती आलेले होते.
हम्म. हो. हम्म. हम्म.
त्यामुळे रात्री साधारणतः जी एक व्यवस्था होती ती व्यवस्था त्या ठिकाणी कोलमडून पडली आणि अवघ्या म्हणजे वीस मिनिटामध्ये हा सगळा अपघाताचा जो दुर्दैवी प्रकार घडला तो त्या ठिकाणी घडला.
हम्म. हम्म.
परंतु प्रशासनाने मात्र अवघ्या तासाभरातच या सगळ्या गोष्टींची रचना करून खूप सुचारू पद्धतीने व्यवस्था ठेवली.
हम्म.
परंतु आखाड्यांनी तिथे एक साधारणतः असा निर्णय घेतला की आमच्या ज्या आखाड्याची जी शाही प्रोसेस आहे त्या प्रोसेस बरोबर तेरा आखाड्यांच्या संदर्भामध्ये जे लाखो लाखो म्हणून संत महात्मे आहेत ते जर पुन्हा
हम्म. हम्म.
महामार्गामध्ये आमचा जो शाही मार्ग असतो त्यावरती जर आले, स्नानाला जर आले तर पुन्हा अभूतपूर्व गोंधळ हा होण्याची शक्यता आहे. म्हणून आखाड्यांनीच निर्णय घेतला की शाही स्नान आजचं आपण रद्द ठेवूया, अशा पद्धतीची एक रचना त्या ठिकाणी झाली होती.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आटोक्यामध्ये आल्या आणि स्वतः देवेंद्रजी मुख्यमंत्री देखील नाशिक कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये बोलत आहेत.
हम्म. हम्म.
आमचे काही मंत्री देखील परवा या ठिकाणी येत आहेत आणि नाशिकला आपल्याला या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे.
बरोबर आहे. आता तिकडे पुन्हा एकदा शाही स्नान सुरू होतंय असं कळतंय, कशी खबरदारी त्या निमित्ताने पुन्हा घेतली जाते?
हो, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी त्याचप्रमाणे योगी आदित्यनाथ या सर्व मंडळींनी जी एक रचना त्या ठिकाणी केली, सर्व आखाड्यांना पुन्हा विनंती केली.
हम्म. हम्म. हम्म.
पंतप्रधानांनी देखील योगीजींना चार ते पाच वेळेला फोन केलेला होता आणि आज पुन्हा दुपारी या सर्व चर्चांना आणि यश येऊन पुन्हा आखाडे हे त्या ठिकाणी शाही स्नानाला गेले.
हम्म.
आमचंही स्नान दुपारी झालं आणि तसं जर झालं नसतं तर हे जे तीन महा अमृत पर्व आहे हे तीन अमृत पर्वाच्या ऐवजी दोनच शाही स्नान झाले असा एक अपवाद ह्या महाकुंभाला लागला असता.
हम्म.
आणि आपण जाणत आहात की हा जो महाकुंभ आहे हा एकशे चौवेचाळीस वर्षांनी येतो आणि त्यामध्ये किमान तीन स्नान होणं हे मॅन्डेटरी असतं.
हम्म. हो.
ते ओंकाराचं प्रतीक आहे, ते ब्रह्मा विष्णू महेश्वराचं प्रतीक आहे.
ते गंगा, यमुना, सरस्वती या तीन नद्यांचं देखील प्रतीक आहे. मग त्या प्रतीकामध्ये शास्त्राने अपवाद होऊ शकतो, म्हणून आपण त्या ठिकाणी आज दुपारी हा निर्णय झाला आणि हा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला, त्यामुळे प्रशासनाची अडचण झाली नाही.
हम्म. बर सुधीरदासजी, मी आपल्यासोबत या चर्चेमध्ये यशदाचे माजी संचालक सुपणेकर सर सुद्धा आहेत, मी त्यांच्याकडे जातो. सर, मला तुमच्याकडनं हे समजून घ्यायचं आहे की जसं आता महंतांनी उल्लेख केला की आता या क्षणाला बारा ते तेरा कोटी लोक हे प्रयागराजमध्ये आजच्या दिवसभरामध्ये येणार आहेत आणि त्यामुळे ही एवढी मोठी संख्या पाहता म्हणजे जर का आपण त्याचं गणित करायचं झालं तर मुंबईच्या लोकसंख्येच्या जवळपास दहा पट लोक हे आजच्या दिवसभरामध्ये प्रयागराज या शहरामध्ये असणार आहेत. अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती एखाद्या शहरामध्ये एखादा सोहळा कुठलाही धार्मिक स्वरूपाचा जेव्हा आयोजित करायचा असतो तेव्हा कशी ही सगळी कसरत असते, कसं सगळं मॅनेजमेंट करावं लागतं, किती कठीण, किती तारांबळ उडवणारं हे सगळं काम असतं? सर.
सर्वप्रथम तर मी माझी श्रद्धांजली वाहतो जे या महापर्वाच्या दिवशी मृत झाले.
हं.
आणि आपण जो आत्ता प्रश्न विचारलात की अशा मोठ्या गर्दीच्या ठिकाणी किंवा मास गॅदरिंग आपण ज्याला म्हणतो त्याचं पूर्वनियोजन हे सर्वात महत्त्वाचं असतं. आणि माझ्या मते सर्व अशा घटनांकरता, मग ते महाकुंभ असू दे किंवा पंढरपूरची यात्रा असू दे किंवा मांढरदेवीची असू दे, आपण जे काही शिकलेलो आहोत गेलेल्या गर्दीच्या व्यवस्थापनाअंतर्गत, त्या अंतर्गत त्याच्या सुधारणा करून आपण त्याचं पूर्वनियोजन करतो.
हं.
याचे दोन टप्पे असतात.
हं.
एक पूर्वनियोजन म्हणजे ज्यावेळेस kumbhmela सुरू होतो त्या अगोदरची तयारी, आणि एक एकदा सुरू झाल्यावर त्याच्या कंट्रोल करण्याकरताची डिप्लॉयमेंट आणि त्यांची कार्यव्यवस्था. आता पूर्वतयारी अंतर्गत सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो तो भाविकांचा सेफ्टी आणि सिक्युरिटी, त्यांची सोय आणि त्यांची सुरक्षा हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो आणि त्याला केंद्रबिंदू ठेवून आपण याची व्यवस्था करतो.
हं.
या व्यवस्थेअंतर्गत त्यांची राहण्याची, खाण्याची, पिण्याची या सर्व व्यवस्था आपण बघतो. पण आत्ता जो मुद्दा उद्भवतो आहे तो हा एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर येणारा जो पर्व आहे.
हं.
एरवी ज्या महाकुंभ व्हायचे त्यावेळेस जास्तीत जास्त तीन ते चार कोटी लोक शाही स्नानाच्या दिवशी यायचे, पण हा महापर्व आहे एकशे चव्वेचाळीस आणि त्यावेळेस दहा बारा कोटी, आणि आत्ता म्हणत म्हणतायत की इथं पंधरा कोटी पण येण्याची शक्यता आहे.
हं.
जागेचं म्हणजे जागेची काही लिमिटेशन असते आणि त्यात समावणारे जे भाविक आहेत ते किती असणं गरजेचं आहे ह्याचा विचार करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने आपण त्याप्रमाणे व्यवस्थापन करतो.
हम्म.
माझ्या मते ह्याचं व्यवस्थापन जरूर केलं असेल प्रयागराजमध्ये, एवढ्या मोठ्या संख्येने लोक येणार ह्याचा मध्य विचार करून.
हम्म. हम्म.
आणि जसं आत्ता महंतांनी सांगितलं की सोयी खूप चांगल्या आहेत, प्रतिसाद पण अतिशय लवकर झाला. पण यामध्ये दोन तीन गोष्टी मला नमूद कराव्याशा वाटतात पूर्वनियोजनाअंतर्गत
हम्म. हो,
की एवढी मोठी ज्यावेळेस गर्दी होते त्यावेळेस असे जे काही उद्भवणारे प्रसंग असतो आपण पूर्वतयारी तर पूर्ण करतो जी काही माहिती असते त्याच्यावर, पण ह्याच्यात काही घटना अशा उद्भवतात ज्या अचानकपणे होणाऱ्या असतात आणि त्याकरता आपले कॉन्टिजन्सी प्लॅन पण तयार असतात.
बरोबर.
पण ह्याकरता लागणारे जे आपल्याला फॅसिलिटीज असतात, म्हणजे जशी आता आपण घटना प्रतिसाद प्रणाली जी भारतवर्षात आपण राबवतो, ज्याला आपण म्हणतो इन्सिडेंट रिस्पॉन्स सिस्टीम, त्या अंतर्गत काही काही सूचना आहेत की जसं होल्डिंग एरिया असणं गरजेचं आहे. होल्डिंग एरिया म्हणजे भाविकांची गर्दी झाली जास्त तर त्यांना सामावून घेण्याकरता, त्यांना पांगवण्याकरता काही अशा जागा सुनिश्चित कराव्या लागतात ज्याच्यात आता आपण गर्दी पांगवू शकतो.
हम्म. हम्म.
दुसऱ्या डायव्हर्जन्स स्कीम असतात की गर्दीला लांबवणं, की त्यांचा फेरा वाढवून त्यांना गंतम ठिकाणी म्हणजे जिथे संगम नोज आहे तिथे पोचण्याला त्यांना वेळ द्यावा, असं काही त्यांची प्लॅनिंग असते. पण एवढ्या मोठ्या संख्येत ज्यावेळेस लोक येतात त्यावेळेस साधारण लोकांनी शाही स्नानाच्या वेळेस येताना आपली पण काही कर्तव्य असतात की आपले कसं असतं, कुठल्याही जागेत क्राऊड इनफ्लो म्हणजे जे येणारा क्राऊड आहे आणि निघणारा क्राऊड आहे ते जर मॅच नाही झालं.
बरोबर आहे सर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे सुपणेकर सर, लोकांनी पण या सगळ्या बाबतीमध्ये काही दक्षता बाळगणं, काही काळजी घेणं आवश्यक असतं. मी येतो त्या मुद्द्यावर तुमच्याकडे. या चर्चेमध्ये आपल्याला नाशिकचे माजी महापौर दशरथ पाटील आपल्यासोबत आहेत, त्यांनाही आपण या चर्चेमध्ये आणूयात. दशरथजी, मला तुम्हाला विचारायचं आहे, कारण नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीसला सिंहस्थ kumbhmela होणार आहे, त्याची सुद्धा चर्चा आणि त्याची सुद्धा तयारी सध्या सुरू आहे. अशा आणि दुसरा एक यातला मुद्दा असा सुद्धा आहे की नाशिकमध्ये दोन हजार तीन साली अशी एक अप्रिय घटना घडलेली होती ज्यामध्ये साधारणपणे एकोणचाळीस भाविकांनी आपला जीव गमावलेला होता. तेव्हा काय वाटतंय तुम्हाला, जेव्हा एखाद्या शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती एखाद्या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन होत असतं तेव्हा कुठे नेमकी कमतरता या सगळ्यामध्ये येण्याची शक्यता असते, कशा पद्धतीनं सुरुवातीपासूनच त्याचं नियोजन होणं अपेक्षित असतं जेणेकरून असे काही जे अप्रिय प्रसंग आहेत ते आपण टाळू शकू? दशरथ.
नाही, सर्वात <clears throat> महत्त्वाचं prayagraj असेल, हरिद्वार असेल, उज्जैन असेल, नाशिक असेल.
हं.
आता प्रयागराजची नदी जी आहे गंगा, यमुना आणि सरस्वती, याचं पात्र जर पाहिलं तर हे एक किलोमीटर रुंदीपेक्षा जास्त आहे.
हं. बर.
आणि नाशिकचं पात्र जर पाहिलं तर काही ठिकाणी दोनशे मीटरच आहे फक्त, पाचशे मीटर.
हं. हं.
म्हणजे जिथे धार्मिक उत्सव होणार आहे आणि नाशिक हे म्हणजे धार्मिक, त्र्यंबकेश्वर आणि नाशिक दोघांचं नातं एकच आहे, बावीस किलोमीटरच्या आतलं.
हं. हं, हं, हं.
आता त्यावेळी जी घटना घडली होती, नाशिकला उताराचं ठिकाण आहे, गोदावरीचं मालेगाव स्टँड आणि सरदार चौक ही दोन ठिकाणं जी आहे ही दोन्ही उताराची आहे.
हं.
आणि नदीचं पात्र जे आहे अतिशय कमी आहे, गौरी पटांगण आहे, त्यानंतर नारोशंकर जो घंटा आहे ते पटांगण आहे तिथे.
हं.
ही जी पटांगणं आहे ही छोटी आहे एकदम.
हं.
आणि नियोजन करताना आपण जे म्हणाल तिथे सदोतीस लोक ही सरदार चौकात काळाराम मंदिराच्या उताराला त्यावेळेस एकावर एक, जशी आता गर्दी प्रयागराजला एवढं मोठं नियोजन आहे, हजारो एकर जागा आहे इथे, तर पंचवीस एकरचं देखील ग्राउंड नाही आहे गोदावरीच्या इथे, फार फार दहा बारा एकर अशी पट्टी आहे गोदावरीची.
हं. हं.
आणि ह्या नियोजनामध्ये आता आपल्याला वेळ आली, आता शिकायला मिळालं आपल्याला. काल रात्री जी घटना घडली प्रयागराजमध्ये, एवढं करून म्हणजे एका याच्यावरती जाण्या येण्यासाठी काहीतरी तीस पस्तीस पूल बांधले त्यांनी, तरी पण नियंत्रण ठेवण्यामध्ये किती अडचणी येतात हे पाहायला मिळालंय.
हं.
सर्वात महत्त्वाचं, याला जिथून प्रवेशद्वार आहे, जिथून गर्दी आत घुसतीये याचं नियंत्रण जसं नागरिकांना नागरिकांना वाटतं काळजी घ्यावी, भक्तांना वाटतं, ते आता आपल्याला एक संधी मिळाली आहे.
हं.
आता त्यावेळेस जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर त्यावेळेस मी लाखो भाविक गोदावरीवरती, आता आज अमावस्याला देखील इतकी गर्दी आहे जणू काही kumbhmela आहे नाशिक गोदावरीवरती आज बी.
हो. हो.
तर त्यासाठी आपल्याला जेवढे रस्ते मध्ये येतील, आता नऊ मुख्य प्रवेशद्वारे नाशिकचे, तर त्याच्यावरती नियंत्रण, पार्किंग जिथं राहील तिथे स्क्रीन लावणं आवश्यक ठरेल. म्हणजे गोदावरीकडे जाताना किती गर्दी आहे म्हणजे तिथे कंट्रोल रूम करावा लागेल, असा त्यावेळेसही नव्हता दोन हजार तीन चारला आणि चौदा पंधरालाही नव्हता. ठीक आहे, तर आता आपल्याला शिकायला मिळतंय.
हं.
फक्त पैसे मिळवणं कुंभमेळ्यासाठी हा हेतू साध्य होत नाही, कारण भक्त जे श्रद्धा आहे आपले भारतीय जेवढे आहे त्यांना देवदर्शन म्हटलं म्हणजे अतिशय मनापासून ते त्या ठिकाणी सहभागी होतात आणि त्यांची इच्छा असते का त्या गोदावरी असेल किंवा तिकडे प्रयागराजला यमुना असेल, सरस्वती असेल, गंगा असेल, का मी तिथे डुबकी तरी मारली पाहिजे, नाही काही तर पाण्यात पाय तरी मी ठेवला पाहिजे, ही श्रद्धा असती.
हम्म. हम्म.
आणि त्या ठिकाणी जाण्या जाण्यासाठी त्यांची एक मोठी भावना असती.
बरोबर.
आता हे करायचं ठरलं, आता ती दुर्दैवी घटना आहे, ती अशी जबाबदारी कोणावर देणं एवढे, आता जशी महाराष्ट्राची लोकसंख्या बारा कोटी आहे आणि महाराष्ट्रातले जसं पंढरपूरला निमंत्रण द्यावं लागत नाही, ते बघा जशी आपली आता दिंडी निघत्या, दिंड्या महाराष्ट्रातून, गावागावातून, वाड्या वाड्यांमधून, शहरामधून, ते ह्या गर्द्या गर्दी ज्यावेळेस रस्त्याने येते तर तिचा अंदाज लागत नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
तसं बारा कोटी जर महाराष्ट्राची तर चोवीस कोटीच्या दरम्यान एकटं उत्तर प्रदेश, बाजूला बिहार आहे, दिल्ली आहे, हरियाणा आहे, ही सगळी गर्दी तिथे जाते.
हम्म.
आपले लोक कमी जातात महाराष्ट्रातले, पण तिथे गर्दी जास्त जाते.
हम्म.
तसं महाराष्ट्रामध्ये राजस्थान, गुजरात, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार सगळीकडनं लोक, कर्नाटक, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, सगळे लोक आपल्या तिथे येतात. पण आपल्याकडे जागेचा फार मोठा अभाव आहे. आणि सदोतीस लोक जी गेली ना त्यावेळेस अशा अफवा पसरल्या होत्या का नाणे उड कोणी चांदीचे नाणे फेकले ते वाकायला गेले, कोण म्हणाल चप्पल तुटली वाकायला गेले.
बरोबर आहे. अफवा या सगळ्यामध्ये सर किंवा चुकीची माहिती या सगळ्यामध्ये महत्त्वाचं कारण ठरत असते.
यावरती
मी पुन्हा एकदा जातोय महंत सुधीरदास यांच्याकडे प्रयागराजमध्ये. मला जो आता दशरथ पाटील यांनी उल्लेख केला त्यानिमित्तानं सुद्धा तुम्हाला विचारायचं आहे. आता थोड्या वेळापूर्वीच शंकराचार्य यांची सुद्धा प्रतिक्रिया आली आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की सगळ्या त्यांनी भाविकांना आवाहन केलं की महाकुंभामध्ये जर तुम्ही पवित्र स्नान करण्यासाठी आलात तर कुठल्याही ठिकाणी जिथे महाकुंभाचं क्षेत्र आहे तिथे तुम्ही पवित्र स्नान करू शकता. एखाद्या विशिष्ट ठिकाणीच जाऊन ते स्नान करायला हवं अशी काही आवश्यकता नाही, असा उल्लेख त्यांनी सगळ्या भाविकांना भाविकांसाठी केलेला आहे. असं काही झालं का की एका विशिष्ट स्थाना ठिकाणीच आपण गेलं पाहिजे या सगळ्या भावनेमधनं ती गर्दी एका ठिकाणी एकवटली आणि त्या चुकीच्या माहितीमुळे हा सगळा प्रकार घडला?
ते असं आहे की दशरथ पाटील म्हणजे मी पाहिलेले नाशिकचे सर्वोत्कृष्ट महापौर राहिलेत.
हम्म.
आम्ही कुंभमेळ्यामध्ये म्हणजे जी घटना नाशिकला घडली होती तर दशरथ आप्पा त्यावेळेला आम्ही साधारणतः रात्री दोन वाजेपर्यंत आप्पा आपण जागे होतो आणि मकरंद रानडे त्यावेळेला आमच्याकडे डेप्युटी कमिशनर ऑफ पोलीस होते आणि तिथे आमचा अगदी जो प्रश्न रेज केला आहे त्याच प्रश्नावरती चर्चा झालेली होती की नाशिकला रामकुंडा रामतीर्थामध्ये सर्वांची इच्छा असते की जिथे संत महात्म्यांनी स्नान केलं, जिथे आणीचा आमच्या आखाड्यांचे ध्वज यांचं स्नान झालं, देवतांचं स्नान झालं, त्या रामकुंडामध्ये आम्ही आलो पाहिजे, तिथे आमचं स्नान झालं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तसंच प्रयागला त्रिवेणी संगमावरती स्नान करण्याची प्रत्येकाची इच्छा त्या ठिकाणी असते.
हम्म.
त्यामुळे जो कॉन्सन्ट्रेटेड ऑफ सेंट्रल पॉइंट होतो, जसं आता मी मगाशी आपले पूर्व वक्ते त्या ठिकाणी बोलत होते, तर आमची जी मॅनेजमेंट असते त्याला एंटर आणि एक्झिट हे दोन फार महत्वाचे असतात.
हम्म.
म्हणजे आपली जिलबी जशी आहे गोल किंवा त्याचा रिंग रोड जो कन्सेप्ट आहे तो रामकुंडामध्ये रामतीर्थामध्ये स्नान झाल्यानंतर तो बाहेर कसा पडेल याच्यावरती आमचा खूप मोठा जोर असतो. त्यामुळे त्या पद्धतीची कन्सेप्ट इथे आपण घेतलेलीच होती.
हम्म.
परंतु तिथे गंमत अशी झाली की आम्ही जे संत महात्मे प्रयाग तीर्थावरती स्नान झाल्यानंतर तो मुख्य जे स्थान आहे ते ओपन होतं आणि एरवी ठिकाणी एरवीचे जे घाट आहेत, जसं हा सोळाशे एकर वरती साधारणतः संपूर्ण हा परिसर एकवटलाय कुंभमेळ्याचा, म्हणजे याच्या दहा टक्के जागा सुद्धा नाशिकला नाहीये.
बर. हम्म. हम्म.
त्यामुळे नाशिकला स्वाभाविक अगदी हायेस्ट आपण जर धरायचं म्हटलं तर दीड ते पावणे दोन कोटी लोक आले येतात, त्यांचा एक कन्सेप्ट राहतो.
हम्म.
परंतु पंधरा कोटी इथे एका दिवसाला, जसं आपण सांगितलं की जागेचं जे विस्तृत नदीचं त्रिवेणीचं पात्र आहे ते अत्यंत भव्य दिव्य आहे आणि या पात्रामध्ये आज पंधरा कोटी लोकांना सामावून घेण्याची ताकद आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याचं नियोजन योगी आदित्यनाथनी स्वतः, म्हणजे माझ्या मी स्वतः योगीजींना सात वेळेला भेटलोय, मला असं वाटतं की पंचवीस वेळेला तरी योगी आदित्यनाथ जातीने स्वतः, म्हणजे आज सुद्धा अवघ्या अर्ध्या तासामध्ये हेलिकॉप्टरने इथे येऊन त्यांनी जातीवरती लक्ष ठेवणं सुरू केलं.
बर. हम्म.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी देखील या सर्व घटनेवरती लक्ष ठेवून होते.
हम्म.
तर आपण कितीही जरी काही केलं तर काही वेळेला काय होतं, जसं आमच्याकडे नाशिकला जो विषय झाला तर इथे काय होतं की जिथे बॅरिकेटिंग लावलेले असतात त्या बॅरिकेटिंगला जर माणूस आला पुढे आणि त्याच्या मागून जर भाविक येणं सुरू झालं ना, त्या माणसाला ना पुढे जाता येतं ना मागे जाता येतो, तो तिथे म्हणजे स्टॅगंट होतो, तिथे अडकला जातो.
हम्म. बरोबर. हम्म.
त्याला देहधर्म आहे, त्याला लघवी लागते, त्याला पाणी प्यायचंय, त्याला अन्य काही विधी आहेत आणि तो साधारणतः हे सर्व चार तास पर्यंत सोसू शकतो.
हम्म.
पण चार तासाचं जर पुढे तो तिथे आमच्या शाही प्रोसेस होईपर्यंत जर अडकून पडला तर त्याला पुढे धक्का मारल्याशिवाय वेळच म्हणजे त्याला उपायच नसतो आणि मागून एक रेटा असतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे तो सगळा जो लोड आहे ना तो त्या बॅरिकेटिंग्स वरती, म्हणजे बांबू बदल्या अगदी अप टू डेट बॅरिकेड्स जरी टाकलेले असतील ते बॅरिकेड तोडून लोक पुढे धावतात. याला प्रशासन काही करू शकत नाही. याला किती तुम्ही उपाय केले, कारण तिथे ना त्यांना कुठे थांबवलं बलजबरी जाऊ शकतं ना काही करू शकतात, किंवा असे काही पॉइंट्स असतात जिथे काही वेळेला अपवाद वगळता, म्हणजे आज इथे साधारणतः दोन लाखाच्या वरती पोलीस बंदोबस्ताला आहेत, सर्व स्टेट्समधनं पोलीस इथे आलेले आहेत.
हम्म. बर.
असा असताना देखील तो लॉ, जसं त्यांनी सांगितलं की अपघात आणि कारण याला आपण काहीच करू शकत नाही, तसा अपघात या ठिकाणी झालाय आणि त्याची काळजी प्रामुख्याने आता आम्ही सर्व आजच पुरोहित संघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलो आणि आखाड्यांमध्ये नाशिकच्या तारखांच्या बाबत देखील त्या ठिकाणी चर्चा झाली, त्याच्याही बाबत विचार विनिमय म्हणजे काल आम्ही सर्व आखाड्यांमध्ये सुरू.
हम्म. हम्म. बरोबर आहे महंत. त्यामुळे सर्व अँगलनं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे याचा विचार खरं तर व्हायला हवा. कर्नल सुपणेकर सर आपल्यासोबत आहेत, मी त्यांच्याकडे पुन्हा एकदा जातो. सर, तुम्ही मगाशी खरं तर जो मुद्दा मांडत होता लोकांच्या दृष्टीनं, जे येणारे भाविक असतात त्यांच्या दृष्टीनं, खरं तर तोच हा मुद्दा आहे सगळा की एखाद्या भाविकांना मोठ्या संख्येनं वाटणं की अमुक अमुक जागेवरच जाऊनच आपण स्नान करायला पाहिजे आणि त्या दृष्टीनं होणारी सगळी गर्दी आणि त्यातनं उद्भवणारे हे सगळे प्रकार, हे यासारखे प्रसंग, पुन्हा आपण खरं तर त्याच मुळाशी आलोय की लोकांमध्ये, भाविकांमध्ये एक जागरूकता असणं, निर्माण होणं हे सुद्धा या सगळ्याच्या मुळाशी आहे. सुपणेकर सर.
<clears throat> मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी दोन हजार पंधराचा महाकुंभचा प्लॅन बनवला होता आणि जर माहिती असेल तर आपण त्यावेळेस जे आत्ताच दशरथ पाटील साहेबांनी सांगितलं की आमच्याकडे येणारे नऊ रस्ते आहेत आणि त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी एक एक घाट तयार केला होता की पुण्याहून जर ती लोकं आली की त्या त्याच रस्त्याने ते परत जातील.
हम्म. हम्म.
म्हणजे रामकुंड जे पाटील साहेबांनी सांगितलं अगदी छोटं क्षेत्र आहे, त्याच्यात इतकी संख्या येणं तर अशक्यच आहे आणि त्यामुळे ज्यावेळेस घाटांवर त्यांना वाटलं गेलं त्यावेळेस ते सुनियोजित झालं.
हम्म.
तसंच इथंही त्यांनी केलं असणार, पण लोकांमध्ये ही जागरूकता पाहिजे की ज्यावेळेस एवढी मोठी गर्दी आहे त्यावेळेस मी स्वतःहून त्या गर्दीत जायचं का?
हम्म.
जर शासनाने व्यवस्था केली आहे की तुम्ही चार ठिकाणी आंघोळ करा किंवा सात ठिकाणी आंघोळ करा, तर त्याप्रमाणे त्यांनी थोडंसं शासनाच्या सांगण्यानुसार जर केलं तर तेवढी गर्दी एके ठिकाणी जम जमणार नाही, जसं इथं संगम नोजमध्ये जंगली जमली होती.
हम्म.
मला वाटतं तिथे पण फाफामाऊमधनं जागा आहे, आरेलमधनं जागा आहे, नैनीच्या बा नैनी आरेल म्हणा किंवा ज्युसीच्या बाजूनी जागा आहे, त्यांनी केल्या आहेत सगळ्या व्यवस्था. पण लोकांची जी एक मानसिकता आहे की मला जिथे अमृताचा थेंब पडला तिथंच मला डुबकी घ्यायची आहे, ही कुठेतरी आपल्या मानसिकता स्पेशली शाही स्नानाच्या दिवशी आपल्याला ह्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आत्ता आपण सांगितले आणि इव्हन महंत साहेबांनी सांगितलं ते अगदी योग्य मुद्दा आहे.
हम्म.
क्राऊड टू मॉब सायकॉलॉजी अगदी डेंजरस आहे आणि त्याच्याकरता फक्त सहा पर्सेंट लोकांची मानसिकता लागते.
हम्म.
बरोबर.
लोकांना जर अडचण असेल किंवा त्यांना वाटत असेल, आणि हा शाही स्नान जसं आता महंत साहेबांनी सांगितलं की लोकांनी साडेपाच पासनं संध्याकाळी आंघोळ करायला सुरुवात केली, त्याचा अर्थ की लोक अगोदरच तिकडे होते आणि शाही स्नान सुरू होणार म्हणजे तो रस्ता रिकामा होणार.
हम्म. हम्म.
त्यामुळे कुठेतरी एक सामंजस्य घड घडणं गरजेचं आहे. आणि जे काही शासनाने एक आखून दिलेले असतात की इथनं भाविक येतील ते ह्याच घाटावर आंघोळ करतील आणि ह्याच घाटावरनं परत जातील, ह्या इथे कुठेतरी लोकांकडनं पण एक उत्स्फूर्तरीती त्यांना शासनाला सहकार्य करणं गरजेचं आहे.
हम्म. बरोबर. या दृष्टीने कुठेतरी भाविकांनी सुद्धा सगळा विचार करायला पाहिजे. मी महंत यांच्याकडे पुन्हा एकदा जातो. अगदी शेवटचं मिनिट आपल्याकडे आहे. सुधीरदासजी.
मी सांगू इच्छितो सर, त्याचं एक कारण असं झालं की हा जो प्रयाग महाकुंभ आहे हा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आलाय.
हम्म. हम्म.
म्हणजे बारा वर्षाचा याच्यामध्ये चार साधारणतः कुंभ येत असतात आणि हा जो कुंभ येतोय हा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर, म्हणजे एका व्यक्तीच्या आयुष्यामध्ये एकच वेळेला ह्या मौनी अमावस्येचं स्नान त्या ठिकाणी होतं.
कुंभ. हम्म.
त्यामुळे प्रत्येक भाविकांची अशी इच्छा होती, जसं सरांनी आता सांगितलं की अमृताचा थेंब जिथे पडला त्या त्रिवेणी संगमावरती मी यावं, त्यामुळे हा थोडा प्रॉब्लेम रेज झाला.
हम्म. हम्म.
पण मी तुम्हाला खरंच सांगतो, मी उत्तर प्रदेश प्रशासनाचं कौतुक करेल. योगी आदित्यनाथ यांनी संपूर्ण लक्ष घालून ताबडतोब सगळ्या गोष्टीवरती कुठेही दुसऱ्या पद्धतीने अशा पद्धतीचा जो घटना घडली नाही आणि संपूर्ण मॉब जो आहे तो अतिशय सुंदररित्या कंट्रोल केला गेला.
हम्म.
म्हणजे खरोखरीच ही गोष्ट इतकी अभूतपूर्व आहे. म्हणजे आत्ता सुद्धा तेवढीच गर्दी आहे. म्हणजे पंधरा कोटी लोक आज स्नान करणं हा जागतिक विक्रम तर निश्चित आहे, पण ती जी मॅनेजमेंट आणि ती जी ताकद आहे प्रशासनाची, सर्व डिपार्टमेंट, म्हणजे ना एकदा इथे लाईट गेली, ना कुठे पाण्याचा प्रॉब्लेम झालाय, ना रस्ते कुठे खराब झालेत, ना सेवेजचा प्रॉब्लेम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्याच्या ज्या त्याची जी चेकलिस्ट होती ना सर, तुम्हाला खोटं वाटेल, एक हजार पस्तीस ची चेकलिस्ट होती. म्हणजे एक हजार पस्तीस गोष्टी त्या म्हणजे अलर्ट मोड वरती होत्या.
बरोबर आहे. अशा अशा असं सगळं नियोजन असताना सुद्धा आलेल्या सगळ्या भाविकांनी आपल्या भावनांना सुद्धा काही प्रमाणामध्ये आवर घाल घालणं आणि जागरूकता मनामध्ये बाळगणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. महंतजी, अर्थात चर्चेची वेळ संपत आली आहे. जे प्रयागराजमध्ये आज घडलं ते कुठल्याही धर्माच्या, कुठल्याही शहरातल्या, कुठल्याही देशातल्या कार्यक्रमामध्ये घडू नये हीच खरं तर आपली प्रार्थना आहे, असायला हवे आणि त्या दृष्टीने सुद्धा प्रयत्न व्हावेच. या अनुषंगाने घडवलेली ही सगळी चर्चा, या चर्चेसाठी सगळ्या मान्यवर पाहुण्यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल सगळ्या पाहुण्यांचे आभार. चर्चेच्या धुरळ्यामध्ये आज आपण इथेच थांबतोय. बघत राहा pudhari news.